शेतमालाला अपुरा भाव, नापिकी कला कंटाळून साहेबराव करपे यांनी आपल्या कुटुंबियांसहित आत्महत्या केली. राज्यातील ही पहिली घटना होती. या घटनेला एकतीस वर्षे पूर्ण झाली, परंतु आजही राज्यात चार लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. करपेच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी राज्यात ठिकठिकाणी किसान पुत्र संघटना आणि इतर शेतकरी संघटनेच्या वतीने अन्नत्याग उपोषण करण्यात आलं. पुण्यातही शिवाजीनगरमधील कृषी भवन समोर हे उपोषण करण्यात आले. यामध्ये किसान पुत्र संघटना, शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, युवक क्रांती दल आणि इतर संघटना सहभागी झाल्या होत्या. राज्यात सध्या नापिकी, शेतमालाला हमीभाव मिळत नाही, शिवाय दिवसेंदिवस कर्ज काढावे लागत आहे. त्यामुळे या राज्यातला शेतकरी देशोधडीला लागला आहे. तसेच या सरकारने शेतकऱ्यांची कर्जे माफ करावी, शेतकऱ्यांना मुक्त बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी, स्वामीनाथन आयोग लागू करावा, जमीन अधिग्रहण कायद्यात दुरुस्ती करावी अशा मागण्या संघटनांनी केल्या.
मी प्रकाश बालवडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विभागीय अध्यक्ष. आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं काल अर्थसंकल्प साजरा करून खऱ्या अर्थानं माझ्या शेतकऱ्याच्या दुःखावरती मीठ चोळलंय. आणि ज्या गोष्टीची खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना गरज हवी आहे, आम्ही सरकारकडे भीक नाही मागत, आमच्या हक्काचं आम्ही मागणं मागतोय की आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही ही कर्जमुक्ती द्यावी. कर्जमुक्ती देऊन तुम्ही शेतकऱ्यांच्या वरती काही उपकार करणार नाहीत, परंतु एक कायमस्वरूपीची जर त्याच्यावरती काही योजनांचा उपाययोजना जर तुम्ही केल्यात, जर दुष्काळाला सामोरं जाणाऱ्या ज्या काही उपाययोजना केल्यात, पाण्याचं नियोजन केलं, अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या गोष्टीचा हमीभाव जर दिला आणि स्वामीनाथन आयोग जर तुम्ही चालू केला तर मला वाटतं शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही, याची या शासनाने दखल घ्यावी. आणि म्हणून या ठिकाणी कालचा अर्थसंकल्प जो केलाय त्याचा मी निषेध करतो.
आज किसान पुत्र आंदोलन आणि इतर संघटनांच्या वतीने एक दिवसाचा उपोषणाचा निर्णय घेण्यात आला.
वरती घे, वरती घे.
आजपासून बरोबर एकतीस वर्षापूर्वी चिंचगव्हाणचे शेतकरी साहेबराव करपे पाटील यांनी स्वखुशीनं आत्महत्या केली आणि आज जवळपास एकतीस वर्षामध्ये सव्वा तीन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेला आहे.
अरे एक मिनिट थांबा ना, चालू आहे, रोल आहे, थांबा ना.
या देशामध्ये याच्यापेक्षा मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन कुठलंही असू शकत नाही. आणि शेतीमालाला भाव मागता मागता शेतकरी थकून गेले, कर्जमुक्ती मागता मागता शेतकरी थकून गेले.
बूम वरती घे, बूम वरती घे.
सरकार गंभीरपणाने या विषयाकडे बघायला तयार नाही. आज अशी परिस्थिती तयार झाली की देशभरामध्ये शेतकऱ्यांचं धारण क्षमता ही पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्यांची पाच एकरच्या खालती आहे आणि चाळीस टक्के शेतकऱ्यांची दोन एकरच्या खालती आहे.
अरे बूम वरती घे.
त्याच्यामुळं शेती हा व्यवसाय म्हणून आपल्याला करता येत नाही, अशी शेतकऱ्यासमोरची समस्या आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना जगाच्या पातळीवर जे काही तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे ते तंत्रज्ञान इथल्या शेतकऱ्याला अजिबात उपलब्ध होत नाही. सरकार त्याच्यामध्ये सातत्यानं अडथळा करत असतं. आणि तिसरी गोष्ट आहे ती बाजारपेठेच्या स्वातंत्र्याची. शेतमालाच्या बाजार.
बाजारपेठेमध्ये सातत्यानं हस्तक्षेप करणे, जीवनावश्यक वस्तूचा जो कायदा आहे केंद्र सरकारने केलेला तो कायदा जशाला तसा ठेवल्यानंतर या तीन कायद्याच्या कचाट्यातून शेतकरी जगण्याची अजिबात शक सुतराम शक्यता नाही. आणि असं मला असं वाटतं आम्हाला की सरकारने हे हे तीन कायदे तातडीने रद्द केले पाहिजे आणि हे झाले तर शेतकरी टिकेल, नाही तर टिकणार.